आज दिनांक 11 ऑगस्ट 2024, वार रविवार. अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेला 7575चा हा कापूस 12 जून 2024ला या कापसाची लागवड आहे. आणि आज हा सातचा पट्टा आणि हा पाचचा पट्टा अशा पद्धतीचे कापसाची ग्रोथ आहे. हे पूर्ण नियोजन अमृत काकाच्या मार्गदर्शनाखाली आणि दिनेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली या कापसाची या पद्धतीने आज परिस्थिती आहे. या कापसास 10-26-26 या खताचे दोन डोस झालेले आहेत आणि अमृत पॅटर्न पद्धतीने दोन फवारणीसुद्धा झालेले आहेत. आज अशा पद्धतीची या कापसाची स्थिती आहे. गाव कोहळी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर 9405375724.